Spardhapariksha Digital Study. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय व प्रादेशिक घडामोडी. अ. नेपाळ आयस सदस्यत्व. नेपाळ दोन हजार पंचवीस मध्ये आंतरराष्ट्रीय सौर युतीचा एकशे एकावा सदस्य बनला, जागतिक सौर ऊर्जा उपक्रमांना चालना मिळाली. ब. भारत फिलिपिन्स बैठक. पाचवी संयुक्त संरक्षण सहकार्य बैठक मनिला येथे झाली, संरक्षण संबंध दृढ करण्यावर भर. क. कोलंबो सुरक्षा परिषद. सी एस सीचा मुख्य उद्देश आंतरराष्ट्रीय धोक्यांचा सामना करणे असून भारत, बांगलादेशसह अनेक देश यात आहेत. दोन. विज्ञान व तंत्रज्ञान. अ. क्रशेनिनिकोव ज्वालामुखी. रशियाच्या कामचटका द्वीपकल्पातील क्रशेनिनिकोव ज्वालामुखी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रथमच उद्रेकला. ब. जपानचे हवामान उपग्रह. जपानने एच दोन ए रॉकेटद्वारे G O S A T G W उपग्रह प्रक्षेपित करून हरितगृह वायू निरीक्षणाची क्षमता वाढवली. क. कृत्रिम हृदय व धातू. कृत्रिम हृदयाच्या निर्मितीसाठी टायटॅनियम धातू वापरला जातो, कारण तो जैव सुसंगत आहे. तीन. राष्ट्रीय घटना व उपक्रम. अ. खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स. एकवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान श्रीनगरच्या डाल तलावावर खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स फेस्टिवल आयोजित होणार. ब. ग्रीन हायड्रोजन प्रमाणन योजना. नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने जी एच सी आय सुरू केली, ज्यामुळे हायड्रोजन निर्मिती नवीकरणीय ऊर्जेवर आधारित राहील. क. एन्स विक्रांत. भारताचे पहिले स्वदेशी विमानवाहक एन्स विक्रांत दोन हजार पंचवीस मध्ये कार्यान्वित झाले. चार. संयुक्त राष्ट्र व आंतरराष्ट्रीय उपक्रम. अ. वोटन योजना. U N O C T ने दहशतवाद पीडित वकील नेटवर्क सुरू केले, ज्यायोगे पीडितांना मदत व समर्थन मिळते. ब. अन एस डी जी. संयुक्त राष्ट्र शाश्वत विकास ध्येय एस डी जी हे गरिबी, हवामान बदल यांसारख्या जागतिक आव्हानांना उत्तर देण्याचे उद्दिष्ट ठेवते. क. जागतिक भूक निर्देशांक. कन्सर्न वर्ल्डवाईड आणि वेल्थंगहिल्फ यांनी दोन हजार पंचवीसचा जागतिक भूक निर्देशांक प्रसिद्ध केला. पाच. पुरस्कार व क्रीडा. अ. Magnus Carlsen. Norwegian grandmaster Magnus कार्लसनने रियाध येथे पहिला बुद्धिबळी स्पोर्ट्स विश्वचषक जिंकला. ब. हॉर्नबिल उत्सव. नागालँड राज्याने दोन हजार पंचवीस मध्ये नगा संस्कृती दर्शविणारा हॉर्नबिल उत्सव आयोजित केला. क. चिराग सात्विक जोडी. पॅरिसमध्ये झालेल्या दोन हजार पंचवीस बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक पटकावले. सहा. भारतातील धोरणे व योजना. अ. राजस्थान आरोग्याचा अधिकार. राजस्थान हे पहिले राज्य ठरले ज्याने सर्व नागरिकांसाठी आरोग्याचा अधिकार धोरण लागू केले.
ब. हरियाणा दीनदयाल लाडो लक्ष्मी योजना. तेवीस वर्षांवरील महिलांना प्रतिमहिना दोन हजार एकशे रुपये आर्थिक मदत देणारी योजना सुरू झाली. क. केरळ मत्स्य शक्ती प्रकल्प. अल्पसंख्यक मच्छीमारांना मदत करण्यासाठी केरळमध्ये मत्स्यशक्ती योजना सुरू झाली. सात. संरक्षण व सुरक्षा. अ. इन्स्ताब्रा तलवार श्रेणीचा फ्रिगेट असून याने ओमानच्या आखातात क्रू मेंबर्सना वाचवले. ब. अचूक प्रहार सराव. भारतीय सैन्याने अरुणाचल प्रदेशात सीमावर्ती क्षमतांचा आढावा घेण्यासाठी अचूक प्रहार सराव आयोजित केला. क. भारत अमेरिका युद्ध अभ्यास. एकविसावे युद्ध अभ्यास संयुक्त सैन्य सराव अलास्का येथे एक ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडणार. आठ. अन्य महत्त्वपूर्ण घडामोडी. अ. ए क्यू एल I वायू गुणवत्ता जीवन निर्देशांक हवेच्या प्रदूषणाचा आयुर्मानावर होणारा परिणाम मोजतो. ब. प्रशिक्षित उंदीर. दोन हजार पंचवीस मध्ये प्रशिक्षित उंदरांनी शंभरहून अधिक बारुदी सुरुंग शोधण्यात यश मिळवले. क. झोमॅटो उपक्रम. झोमॅटोने चार हजार तीनशे डिलिव्हरी पार्टनर्सना सी पी आर व जीवनरक्षक कौशल्यांचे प्रशिक्षण दिले. पाच सप्टेंबर दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे सत्याहत्तर व्हॉयेजर एक या अंतराळयानाचे प्रक्षेपण. एकोणीसशे चौऱ्याऐंशी एस टी एस एक्केचाळीस डी स्पेस शटल डिस्कव्हरीने आपली पहिली अंतराळयात्रा पूर्ण केली. जन्मदिवस. अठराशे अठ्ठ्याऐंशी भारताचे दुसरे राष्ट्रपती तत्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म. मृत्यू सतरा एप्रिल एकोणीसशे पंचाहत्तर. एकोणीसशे एकोणतीस सोव्हिएत युनियनचे अंतराळवीर, मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये तरंगणारे पहिले व्यक्ती अँड्रियन निकोलायेव यांचा जन्म. मृत्यू तीन जुलै दोन हजार चार. मृत्यू दिवस. एकोणीसशे अठरा उद्योगपती सर रतनजी जमसेठजी टाटा यांचे निधन. जन्म वीस जानेवारी अठराशे एकाहत्तर.